Kolhapur शहरातील वाहतूक समस्या गंभीर बनली आहे. वारंवार होणाऱ्या वाहतूक कोंडीमुळे नागरिक आणि पर्यटक त्रस्त आहेत. मात्र शहर वाहतूक शाखेतील काही पोलीस कर्मचाऱ्यांकडून हप्तेखोरी होत असल्याचा आरोप ठाकरे गट शिवसेनेच्या वतीनं करण्यात आलाय. त्याबाबत तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा उबाठा गटानं दिलाय. Kolhapur शहरातील वाहतुकीला शिस्त लावण्याची गरज आहे. मात्र शहर वाहतूक शाखेतील काही पोलीस कर्मचारी वाहतूक नियंत्रण करण्याऐवजी चिरीमिरी मिरवण्यात व्यस्त असतात. त्यामुळे शहरात अनेक ठिकाणी वाहतूक कोंडी होऊन नागरिक आणि पर्यटक त्रस्त झाले आहेत. मुळात शहरात वाहन पार्किंगसाठी योग्य सुविधा नाही, रस्ते अरुंद आहेत, तरीही काही पोलीस कर्मचाऱ्यांना निव्वळ दंडात्मक कारवाई करण्यात रस असतो. त्यातून नागरिकांना आणि विशेषतः परगावातील वाहन चालकांना लुटण्याचा उद्योग सुरू असल्याचा आरोप उबाठा शिवसेनेकडून करण्यात आलाय. अशा कर्मचाऱ्यांची बदली करण्याची मागणी शिवसेना शिष्टमंडळानं केली. तसंच no parking zone, zebra crossing पट्टे, बंद असलेले सिग्नल, पार्किंग व्यवस्था याबाबत तातडीनं निर्णय घ्यावा अशी अपेक्षा जिल्हाप्रमुख संजय पवार, विजय देवणे, सुनील मोदी, हर्षल सुर्वे, दिनेश परमार यांनी व्यक्त केली. त्याबद्दलचं निवेदन पोलीस निरीक्षक नंदकुमार मोरे यांना देण्यात आलं. यावेळी माजी नगरसेवक दत्ता टिपुगडे, राजू जाधव, शशी बिडकर, विशाल देवकुळे, सुरेश पवार, रणधीर पाटील, उदय सुतार, युवराज खंडागळे, हर्षल पाटील, अनिल पाटील, दीपाली शिंदे, शुभांगी पवार, संदीप राऊत यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते.